chandrapur शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटमधील बाबुपेठ प्रभाग क्रमांक तेरा ड गटाचे उमेदवार महेश मायकलवार यांच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून तेरा जानेवारी रोजी बाबुपेठ परिसरात भव्य शक्ती प्रदर्शन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद दिला. ढोलताशांचा गजर, जोरदार घोषणाबाजी आणि पक्षाचे झेंडे यामुळे संपूर्ण बाबुपेठ परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. ही शक्ती प्रदर्शन रॅली संपूर्ण बाबुपेठ प्रभाग क्रमांक तेरा मध्ये फिरवण्यात आली. ठिकठिकाणी नागरिकांनी रॅलीचे स्वागत करत महेश मायकलवार यांना पाठिंबा दर्शवला. अनेक ठिकाणी नागरिकांनी फुलांची उधळण करत तसेच घोषणा देत रॅलीत सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना उमेदवार महेश मायकलवार यांनी बाबुपेठ परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचा विश्वास नागरिकांना दिला. या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट बाबुपेठ प्रभागात मजबूत स्थितीत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत असून आगामी निवडणुकीत विजयाची चिन्हे दिसत आहेत.